तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध शस्त्रधारकांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केल्यानं पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन व सहाय्यक पोलीस आयुक्त वाकड विभाग यांच्या सूचनेप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक बावधन व तपास पथकाचे अधिकारी स्टाफ असे पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध शस्त्रधारकांवर कारवाई करण्याकरता बावधन पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार अरुण नरळे यांना मिळालेल्या बातमीवरून पोलीस स्टेशन हद्दीत एक काळ्या रंगाची व काळे काचा असलेली क्रेटा गाडी नंबर एम एच बारा टी एन एकोणसत्तर नव्याण्णव ही गाडी पाठलाग करून ताब्यात घेऊन त्यातील सुमित संजय करेकर, राहणार तळजाई वस्ती, तळजाई मंदिराजवळ, लवळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांच्या ताब्यातून एक देशी पिस्टल व दोन यांच्या ताब्यातून जिवंत राऊंड असं जप्त केलेलं आहे. तसेच सदर कारची झडती घेतली असता त्या कारच्या डिक्कीमधील स्टेपनी ट्रेखाली स्टेपनीजवळ चार लोखंडी कोयते व एक गुप्ती असे जप्त करून त्यांच्याविरुद्ध बावधन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ओब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस, चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. तसेच तपास पथकाचे पोलीस हवालदार फारुख मुल्ला यांना मिळालेल्या बातमीवरून सुसगावात महादेवनगर परिसरात इसम हरी महादेव पवार, राहणार महादेवनगर, सुसगाव, पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून एक देशी पिस्टल व दोन जिवंत राऊंड जप्त केले. त्याच्याविरुद्ध बावधन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. वरील दोन्ही गुन्ह्याच्या तपासात दोन्ही पिस्टल बावधन पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील आरोपी आदेश टेमकर, राहणार सुसगाव, पुणे याच्याकडून विकत घेतल्याचं निष्पन्न झालंय. आरोपी सुमित संजय करेकर यांचे तडीपार साथीदार गणेश उर्फ गुड्या अनिल पाटेकर, वयवर्ष तेवीस, राहणार डी ऑब्लिक सातशे चार, स्नेहविहार सोसायटी, दाटंग पाटील नगर, शिवणे, पुणे व ओंकार उर्फ चिक्या राजू जगताप, वयवर्ष सतरा, राहणार मामासाहेब मोहोळ शाळेमागे, विठ्ठलवाडी, माळवाडी, पुणे यांना दोन लोखंडी कोयत्यासह दहशत माजवताना मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध बावधन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन एकशे पस्तीस एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बंटारा भवन, महाळुंगे, पुणे इथं तपास पथकासह पोलीस नाईक महात व पोलीस शिपाई बंडगर यांनी नाईट राऊंड दरम्यान एक काळ्या काच असलेली कारमधून इसम केशव त्र्यंबक काळे, राहणार भोजेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या ताब्यातून एक पिस्टल व एक काडतूस व गांजा जप्त करून यांच्यावर बावधन पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन एकशे पस्तीस व N D P S act आठ क वीस ब आय तीन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.